मंत्र हा शब्द म आणि त्रच्या संयोगाने बनला आहे. म म्हणजे मन, याचा अर्थ आहे सोच, विचार म्हणजे मनन चिंतन करणे. त्रचा अर्थ आहे त्रण म्हणजे दुःखापासून वाचवणारा, म्हणजे मन च्या त्रणला हरवणारा असा मंत्र. मंत्र आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये ऊर्जा प्राप्त करतात. नमस्कार मंडळी, मी अमृता आपल्या Creative Amruta या चॅनलवरती आज नवरात्रीमध्ये देवी दुर्गाला प्राप्त करून घेण्यासाठी कोणत्या मंत्रांचा जाप केला जातो, कोणत्या माळेने केला जातो याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. प्रत्येक देवाची साधना किंवा मंत्र जाप करताना वेगवेगळ्या माळांचा उपयोग केला जातो. जसं की शिवजीचा जाप करताना रुद्राक्षाच्या माळाने केला जातो, विष्णूंचा जाप तुळशीच्या माळाने केला जातो, त्याचप्रमाणे सूर्यदेवाचा जाप कमलगट्टीच्या माळाने केला जातो. त्याचप्रमाणे मा दुर्गाची उपासना चंदनाच्या माळाने केली जाते. चंदन दोन प्रकारचे असतात, रक्तचंदन आणि श्वेतचंदन. देवी दुर्गाची उपासना रक्तचंदनाच्या माळाने केली जाते. ओम दुर्ग दुर्गाय नमः हा मंत्र जाप रक्तचंदनाच्या माळेने केल्यास लवकरच सिद्ध होतो. हा मंत्र अगदी साधा, सोपा आणि छोटा असल्याने सहजरित्या सर्वजण या मंत्राचा जाप करू शकता. आणि आता मी तुम्हाला असे दोन मंत्र सांगणार आहे जे खूप जास्त प्रभावशाली आहेत, ज्यांची उपासना नवरात्रीत नऊ दिवस केल्याने सर्व दुःख, दरिद्री आणि संकट दूर होतील. तर मित्रांनो, पहिला मंत्र लक्ष देऊन ऐका. ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाधा नमोस्तुते. म्हणजे जयंती मंगला काली भद्रा कपिला दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा या नावांनी सिद्ध असलेल्या महासिद्धी तुम्हाला माझा प्रणाम. तर मित्रांनो, याचबरोबर दुसरा मंत्र असा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. म्हणजेच हे नारायणी, तू सर्व प्रकारचे मंगल प्राप्त करणारी आहे, सर्व पुरुषार्थांना सिद्ध करणारी आहे. हे मा दुर्गे, तुमच्या चरणी, तुमच्या श्रीचरणी माझा नमस्कार. तर हा मंत्र सर्व मंगल कामना आणि स्वतःची मंगल कामना पूर्ण करण्यासाठी अद्भुत प्रभावशाली मंत्र आहे. हे मा, आपण संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त आहात, संपूर्ण कणाकणामध्ये व्याप्त आहात. तुम्ही पूर्ण विश्वाचे कल्याण करा आणि संपूर्ण विश्वासोबतच माझे आणि माझ्या परिवाराचेही कल्याण करावे अशी प्रार्थना या मंत्रांच्या जापाद्वारे तुम्हाला नवरात्रीत सकाळ सायंकाळी करायची आहे. तर हा मंत्र तुम्हाला नऊ वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जाप करायचा आहे. शक्यतो हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा केल्याने लवकर सिद्ध होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अजून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अशा प्रकारचे अजून वेगवेगळे युजफुल असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मलाही नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याला उत्साह येईल. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या.